अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे सोमवार अष्टमीला आपल्या जीवनातली दारिद्रता संपवण्यासाठी. आपल्या जीवनामध्ये खूप काही कष्ट आहे, दुःख आहे, त्रास आहे, भरपूर उपाय केले, सेवा केले, तरीही पण आपल्याला काही ह्या समस्यापासून सुटका भेटत नसेल तर मी आज खूप महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. ते उपाय तुम्ही चुकू नका, आवर्जून करा. उपाय साधा आहे, सोपा आहे, जास्त काही आपल्याला खर्च लागणार नाही. व्हिडिओवर तुम्ही नवीन आला असाल तर एकदा व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर जरूर करा. चला तर मग सोमवारची अष्टमी, सोमवारची अष्टमी खूप कमी येते, पण ह्या श्रावण महिन्यामध्ये सोमवारची अष्टमी आलेली आहे सव्वीस तारखेला. त्या दिवशी अष्टमी पण आहे आणि कृष्ण जन्माष्टमी पण आहे आणि श्रावण महिन्यातला सोमवार पण आहे. अष्टमी हा दिवस शिव आणि पार्वतीचं मिलनाचा दिवस आहे. ह्या दिवशी भगवान शंकराला भेटण्यासाठी, भेट घेण्यासाठी पार्वती तर येतच असते, पण छत्तीस चौसष्ट देवी येऊन चौसष्ट देवी ह्या दिवशी अष्टमीच्या दिवशी भगवान शंकराला भेटण्यासाठी येत असतात. आणि ह्या चौसष्ट योगिनीचं मिलनचा दिवस म्हणजे अष्टमी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आणि त्याचबरोबर कृष्ण जन्माष्टमी पण आहे. कृष्णाचा जन्म पण त्या दिवशी झालेला आहे. अत्यंत दुर्बळ योग आहे. आपल्या जीवनामध्ये काही संकट आहेत, काही समस्या आहेत, खूप करून काही सुटत नसेल तर अष्टमीच्या दिवशीच करायचा हा उपाय आहे. आपल्याला दुसऱ्या दिवशी अष्टमी आली तर ही उपाय आपल्याला करता येणार नाही. आपल्याला काय करायचं आहे, फक्त शुद्ध गाईचं दूध घ्यायचं आहे. गाईचंच दूध हवं आहे आणि गाईचंच तूप हवं आहे आणि देशी गाईचंच ते पण ताजं दूध हवं आहे. रात्री काढलेलं सुद्धा नसू नये. आपण सकाळी गाईचं दूध काढलेलं तेच दूध असावं, ते दूध घ्यायचं आहे आणि बेलपत्री घ्यायचं आहे. बेलाचे पानं आपल्याला घ्यायचे आहेत. बेलाच्या पानावरती दूध लावायचं आहे आणि दुधामध्ये ते बेलाचं पान बुडवून त्या बेलाच्या पानाने आपल्याला भगवान शंकराच्या पिंडीवर बूंद बूंद टाकून असा अभिषेक करायचा आहे. आणि दुसरं बेलपत्र घ्यायचं आहे. एका पानावरती दूध लावायचं आहे आणि दुसऱ्या पानावर वरती आपल्याला तूप लावायचं आहे दोन्ही साईडला. आणि ते बेलपान भगवंताच्या भगवंताला अर्पण करायचं आहे. फक्त तुम्ही हे उपाय फक्त सोमवारच्या अष्टमीच्या दिवशीच करायचा हा उपाय आहे. तुम्ही करून पहा, तुमच्या जीवनामध्ये बघा कोणी कितीही संकट असू द्या, कोणीही तुम्हाला मदत करत नसतील, कोणी संकटाच्या वेळेस बघा कोणीही आपल्याला मदत करत नाहीत. संकटाच्या वेळेस आपण आपल्या आपल्याच समस्याला आपणच तोंड द्यावं लागतं. ज्यावेळेस आपली परिस्थिती चांगली असते सगळे लोक आपल्याला मदत करायला पाहतात, पण ज्यावेळेस आपल्याला संकट येतं, ज्यावेळेस मदतीची गरज असते, कोणीही कुणाला मदत करत नाही. हे कडवा सत्य आहे. किती जवळचं नातं असू द्या, ज्या वेळेस अशा वेळेस जर कोणी आपल्याला मदत करतं, संकटाच्या वेळेस कोणी आपल्याला मदत करतं, ते भगवान आपल्याला मदत करतात. ज्या भगवंताला अनन्य भावाने शरणागताने आपण गेलेला आहोत, शरण गेलेले आहोत, ते देव, ते भगवंत शिवशंकर आपल्या मदतीला धावून येतात. फक्त आपले जे काही समस्या आहे ते समस्या भगवान शंकराला सांगायचं आहे. आणि हे गाईच्या तुपाचं दुधाचं, ते पण गाईचं दूध गरम न करता दूध आपल्याला मंदिरात घेऊन जायचं आहे आणि बेलाच्या पानांना अभिषेक करायचा आहे. तुम्ही हे उपाय करून पहा, बघा तुमच्या जीवनात किती फरक पडते. तसेच आज दुसरा उपाय म्हणजे आपल्याला एक एकतीस तांद आपल्या अक्षदा घ्यायचं आहेत. एक एकतीस मोजून एकतीस अक्षदा म्हणजे पांढरे तांदूळ आणि एकतीस मुगाचे दाणे आणि एकतीस बेलपत्र घ्यायचे आहेत. असे तीन एकतीस एकतीस प्रमाणे आपल्याला घ्यायचे आहेत. आणि हे उपायसुद्धा आपल्याला सोमवारच्या अष्टमीच्या दिवशीच करायचा आहे. काही कारणाने तुम्हाला श्रावण महिन्यातल्या सोमवारची अष्टमी जर चुकली असेल तर पुढे कधी येईल त्या सोमवारच्या अष्टमीला तुम्ही हे उपाय आवर्जून करा. आपल्याला ते अक्षदा घेतलेले आहेत आणि एकतीस मुगाचे दाणे आणि एकतीस बेलपत्र. सरळ आपल्याला भगवान शंकराच्या मंदिरात जायचं आहे. जे काही आपण एकतीस अक्षदा घेतलं घेऊन गेलेलं आहे ते अक्षदा आपल्याला भगवंताच्या मुख्य जो दरवाजा आहे तिथं साईडला एका साईडला ठेवून द्यायचा आहे. बाकीचे एकतीस दाणे अक्षदा बाहेर दरवाजावर ठेवायचा आहे. बाकीचे एकतीस मुगाचे दाणे ते नंदीच्या जवळ ठेवून द्यायचं आहे. आणि बाकीचे जे आपले एकतीस बेलपत्र आहेत ते भगवान शंकराच्या आस अशोक सुंदरीचं स्थान, अशोक स्तन सुंदरीचं स्थान कुठं आहे, जिथं आपण जल अर्पण करतो तिथं जल खाली जातं, तिथं मध्ये भाग म्हणजे अशोक सुंदरीचं स्थान तिथं आहे. तर तिथं आपल्याला एक एक बेल ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करून आपल्याला अर्पण करायचं आहे. मग तिथं जलाधारीच्या तिथं आपल्याला हे एकतीस बेल अर्पण करून द्यायचं आहे आणि भगवंताला सांगायचं आहे आपली समस्या, कष्ट, जे दुःख आहे त्या भगवंताला सगळं काही आपल्याला सांगून भगवंताला धूपदीप ओवाळून आपलं माथा टेकून आपल्याला निघ निघून यायचं आहे. हे उपाय तुम्ही करून पहा, बघा तुमच्या तीन महिन्याच्या आतच तुम्हाला ज्या काही समस्या आहेत त्या सगळ्या समस्यापासून तुम्हाला सुटका भेटेल. बघ, दुनिया जर आपल्याला सोडून दिली तर परमात्मा कधी आपल्याला सोडत नाही. परमात्मा आपल्याला आणतो ह्या धर्तीवरती आणि दुःख झेलतो आपण आणि त्या दुःखातून काढणारा पण तोच आहे आणि शेवटीला अंतसुद्धा त्याच्यामध्ये आपण लीन होतो आणि ते त्यांच्या शरणमध्ये आपल्याला जा जायचं असतं. म्हणून जो मनुष्य भगवंताच्या शरणात जातो, जो मनुष्य भगवंताच्या सानिध्यात राहून सगळे कार्य करत असतो, त्यांच्या जीवनात तर संकटे येतातच, पण भगवंताच्या आशीर्वादाने ते संकटे त्यांना त्रास करत नाही. बघा, भगवान श्रीकृष्ण जन्माला आले तेव्हा त्यांच्या जीवनामध्ये किती संकटे आले. राम जन्माला आले तेव्हा त्यांच्या जीवनामध्ये किती संकटे आले. पण संकट हे मनुष्याचं येण्याचं कारणच आहे, कारण मनुष्य जीवनामध्ये संकटाचं संकटाला तोंड देण्यासाठीच हा मनुष्याचा जन्म झालेला आहे. संकट असे कोणतेही एकही मनुष्य नाही की त्यांना संकट नाही. तर सगळ्या मनुष्याच्या जीवनामध्ये संकटे असतातच, पण त्या संकटामध्ये पार करण्यासाठी, त्या संकटातून आपल्याला निघण्यासाठी भगवंताची भक्ती, भगवंताची सेवा, उपाय काही असे विशेष हे सगळे शास्त्रामध्ये दिलेले हे उपाय आहेत. तर ह्या उपायांना आपण प्रत्येक संकटापासून आपण मुक्त होऊ शकतो आणि आपण भगवंताच्या शरणी जाऊ शकतो. त्याचबरोबर सोमवार अष्टमी आहे आणि शिवमुठ आहे जवस, त्या चौथ्या सोमवारी शिवमुठ आहे जवस. आपल्याला आपल्या घरामध्ये पती पत्नीमध्ये वादविवाद होत असेल किंवा आपल्या जावा नंदामध्ये जावामध्ये एकमेकाचं पटत नसेल तर हे आपलं स हे सगळं आपल्याला आवडती करण्यासाठी ही शिवमुठ भगवंताला वर अर्पण करायची असते. शिवमुठ पण शास्त्रीय पद्धतीने आपल्याला अर्पण करायची आहे. शिवमुठ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्या ब भगवंताला सांगायचं आहे, आपल्या न जे कोणी आपल्याला ना आवडत नापसंत करतात ते मला पसंत करू द्या आणि मनातल्या सगळ्या इच्छा सांगायचं आहे. आपल्या पती पत्नीमध्ये प्रेम राहावं म्हणून पण सांगायचं आहे. आणि मग आपल्याला बोलायचं आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवमुठ ईश्वरी रे देवा, अशी म्हणून ते शिवमूठ भगवान शंकराच्या पिंडीवर अर्पण करून द्यायची आहे. तुम्ही जर घरी करत असाल तरीही पण करा आणि ब मंदिरामध्ये जाऊन करत असाल तर तुम्ही मंदिरामध्ये पण करू शकता. त्याचबरोबर उद्या सोमवार उपास आणि अष्टमीचं पण उपास आहे. तर सोमवारचा उपास आपल्याला भगर खाऊन सोडायचा आहे. मग भगर खाल्ल्याने आपल्याला एकादशी म्हणजे अष्टमीचा उपास घडेल आणि सोमवार सुटेल. अशा प्रकारे दोन्ही उपासाचा आपल्याला पुण्य प्राप्त होईल. दोन्ही उपास आपल्याला घडेल, अष्टमी आणि श्रावण सोमवार. तर अशा प्रकारे अष्टमी आणि श्रावण सोमवार आपल्याला साजरी करायची आहे. अष्टमीला कशी पूजा करावी, मांडणी कशी करावी ते माझे व्हिडिओ आलेले आहेत. ते व्हिडिओ एकदा तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. तर ही छोटीशी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका.